चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
दानोळीच्या लढवय्या अण्णांची एक्झिट, सर्व व्यवहार बंद ठेवून वाहिली श्रद्धांजली. दानोळीचे सर्जेराव शिंदे एकोणीसशे एकोणनव्वद पासून शिरोळसह पंचक्रोशीत दबदबा असणारं खंबीर नेतृत्व. परिसरात अण्णा म्हणून सर्वश्रुत. सरपंच पदापासून त्यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली. एकोणीसशे एकोणनव्वद पासून आजपर्यंत सक्रिय राजकारणात असणाऱ्या अण्णांनी आज एक्झिट घेतली. आज बुधवारी गावातील सर्व व्यवहार बंद ठेवून त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. राजकारण व समाजकारणात मुत्सद्दी म्हणून त्यांची ओळख. तळागाळातील लोकांपासून ते मोठ्या नेत्यापर्यंत सहज वावर असणाऱ्या अण्णांचे आज दुर्धर रोगाने निधन झाले. दानोळीच्या दृष्टीने एक आधारवडच कोसळला. घरगुती वादापासून ते सामाजिक राजकीय तंटे मिटवण्यासाठी त्यांचा नेहमीच पुढाकार. या निमित्ताने प्रत्येक नागरिकांशी त्यांचा संपर्क. गावाच्या राजकारणात त्यांचे एक स्थान वेगळे होते. ते खंबीर होते. अनेक वर्ष त्यांनी गावाचे एक हाती नेतृत्व केले. प्रशासनातील बारीक बारीक जाण असल्याने त्यांनी त्यांच्या काळात विकासकामे खेचून आणली. प्रत्येक प्रसंगाशी तितक्याच ताकदीने लढले. आजच्या काळात आदर मिळणे ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. अण्णांनी मात्र संपूर्ण दानोळीवासियांचा आदर शेवटपर्यंत मिळवला. त्यांच्या राजकीय वाटचालीत अनेक कटुप्रसंग आले, पण त्याला धीराने तोंड देत त्यांनी गावचा कारभार केला. ज्या ज्यावेळी त्यांची सत्ता असायची त्यावेळी ते एक खांबी तंबू असायचे. अण्णांना विचारल्याशिवाय काही करायचं नाही असा जणू अलिखित नियमच. दानोळीत सत्ता स्पर्धा असली तरी विरोधकही त्याचा आदर करत. त्यांची राजकारणाच्या पलीकडे सर्वांशी मैत्री होती. आज जिकडे पैसा तिकडे पक्ष बदलाची वृत्ती असताना अण्णांनी मात्र काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठता दाखवली. शिरोळ तालुक्याच्या अध्यक्षपदी मिळवले. पक्षनिष्ठा ही सर्वात त्यांची जमेची बाजू म्हणावी लागेल. आज दुपारी त्यांचे निधन झाले. या वृत्ताने दानोळी पंचक्रोशी थबकली. संपूर्ण गाव ला आपल्या लाडक्या नेत्याच्या अंत्यदर्शनासाठी शिवाजी चौकात एकवटले. इतर वेळी गजबजलेल्या शिवाजी चौक आज स्मशान शांतता अनुभवत होता. अंतिम दर्शनासाठी सारा गाव लोटला. सर्वसामान्य नागरिकांच्या डोळ्यातील अश्रू त्यांच्या कार्याची जाणीव करून देत होते. राजकारणामध्ये वेगळे अस्तित्व निर्माण करणारी पिढी आता नामशेष होत आहे, पण सर्जेराव अण्णांनी आपल्या संपूर्ण राजकारणामध्ये आपल्या नेतृत्वाचा एक वेगळा ठसा उमटवला. त्यांच्या जाण्याने निर्माण झालेली पोकळी निश्चितच लवकर भरून येणार नाही. दानोळीसाठी असा अण्णा आता होणे नाही. अशा खंबीर नेतृत्वाला भावपूर्ण श्रद्धांजली. शब्दांकन पत्रकार राजकुमार चौगले, दानोळी.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.